तर बघा मटन पण बघा किती सुंदर असा झालेला आहे.
हो, चिकन पण मस्त सुक्का केलं आपण.
हा इथे मटन बघताय आणि इथे चिकन सुक्का. मोठी बहीण आहे, बहीण येणार आहे, ते बहिणीला आम्ही जेवण घेऊन चाललो.
बहीण आहे हो.
पॅकिंग वगैरे झालेले आहे, तर पटापट जाऊया, 4ची ट्रेन आहे.
सारखी ट्रेन.
तर आता आम्ही पनवेलला पोहोचलो आहोत. चल सानू, सानूला झोप आली कारण सकाळी लवकर उठते ना स्कूलमध्ये जायला. तर आता आम्ही आहोत पनवेल स्टेशनला. पनवेल स्टेशनला आलोत आम्ही ताईला, आमच्या मोठ्या बहिणीला डबा देण्यासाठी. आता 5 मिनिटात ट्रेन येणार आहे, A1 signal पण दाखवलंय ट्रेन येते म्हणून. आणि स्नेहाला टेन्शन आलंय मी बरोबर दिसते की नाही.
किती घामाघूम झालेलं आहे बघ. आणि पहिल्यांदा भेटल्यावरती वाटते.
अरे बरोबर दिसते. आणि फायनली ट्रेन आली आहे, ही बघा. तर नमस्कार सर्वांना. तर आजच्या व्हिडिओच्या टायटलवरनं आणि थंबनेलवरनं तुम्हाला समजलं असेल आजचा व्हिडिओ कसा होणार आहे. तर आता स्नेहा लगेच आता म्हणजे आम्ही आत्ताच ब्लॉगला स्टार्ट केलेलं आहे.
हो, तर असा विचार नव्हता केला की आपण असं काही शूट करूया, पण आम्ही विचार केला आपण आता डेली ब्लॉगिंग करतोय तर करायलाच पाहिजे. आता ताईची पहिले परमिशन घेऊया की व्हिडिओमध्ये सांगायचे का नाही, ते आपल्याला भेटायला येणार. भेटायला म्हणजे ते चालले ट्रॅव्हल करत, पण त्यांची खूप इच्छा आहे की आपण त्यांना भेटावं म्हणून.
हा
हा, तसं आमची ताई आहे.
तसा मोठी ताई आहे आमची.
हो बरोबर. तर ताई भरपूर वेळा मला वाटतं 2 वर्षापासून मागे लागले की मी जेव्हा पण पनवेल स्टेशनला येईल तुम्हाला भेटायचं आहे.
हा
हे तर ऑलरेडी भेटले, पण मी आणि सानू अजून पण भेटलेले नाही आहेत.
हा बरोबर.
तर ताई बोले मला भेटायला या, मसाला पण घेऊन या, Prawns crackers पण घेऊन या. तर त्याचबरोबर मी असा विचार केला की ताई असं ट्रॅव्हल करणार आहे आईला घेऊन, तर आपण काहीतरी त्यांच्यासाठी जेवण घेऊन जाऊया.
हा बरोबर.
तर मी पटकन आता मटण करून घेते आपला आगरी पद्धतीचा, आणि थोडासा चिकन करते सुक्का टाईप, कारण कसं ना मच्छी वगैरे मला वाटते ट्रेनमध्ये घेऊन जाणार ते माहिती आहे, थोडा टेस्ट वगैरे चेंज पण होते.
हा बरोबर. हा
तर आता मटण करूया. मटण करते मी पटकन आणि क्विक रेसिपी करणार आहे की जे झटपट होणार आहे, आपण निघून जाणार ताईला भेटायला.
आणि ट्रेन कितीची आहे? 4ची आहे ना? पनवेल मध्ये 4.
पनवेलमध्ये 4 वाजता येणार, तर आपल्याला कमीत कमी 3:15ला तरी घरातून निघायला लागेल.
हा मग एक काम कर, तू पटापट जेवण बनवून घे, तोपर्यंत मला मसाले पॅकिंग करायचे.
हो,
जाता जाता आपण कुरिअर करायला पण टाकूया.
कुरिअर पण करूया. हां
आणखी मला एक व्हिडिओ म्हणजे एक ब्लॉग एडिट करायचा आहे आणि लगेच आता पब्लिक पण करायचं आहे, तर तोपर्यंत तू रेडी.
हो, मी मग पटकन हा हे करते आणि सानूला पण रेडी करायचं.
ओके ओके.
सानूला एंडिंगला रेडी करणार, आधी आपला झाला तर आपण बोलूया मग, ठीक आहे.
हा तर चला कंटिन्यू राहा. तर हे बघा आता मसाले वगैरे सर्व पॅकिंग झालेले आहेत आणि आता स्नेहा इथे कोलंबी पापड फ्राय करते. मटन चिकन सर्व झालेलं आहे ना? खूप दिवस झाले तुम्हाला आम्ही कोलंबी पापड दाखवलेच नाही ना,
आपण कसं हे नाही आता हे जास्त हे नाही करत.
आणि बिझी होतो ना आपण भरपूर आता याच्यामध्ये.
हो, जास्तच टाकले मी ना ते.
हा जास्तच टाकलेस. एकदम पटकन म्हणजे काहीतरी तेल एकदम गरम करायचं आणि क्विक लगेच बाहेर काढायचं.
क्विक एकदम गॅस एकदम म्हणजे हाय याच्यावरती ठेवायचा फ्लेमवरती, त्याच्यानंतर एकदम स्लो करायचं आणि पटकन असं काढायचं.
हा
बघ आता लालसर झाले ना.
हा बघा लगेच फ्राय होतात. तर ज्याला कोणालाही कोलंबी पापड आणि आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि कोलंबी पापड म्हणजे कोलंबी क्रॅकर्स तुम्ही आमच्याकडनं ऑर्डर करू शकता. एकदम झटपट फ्राय होतात बघा. आता स्नेहाने झारा चेंज केला.
अजिबात ऑइली पण नाही होत ना, माहिती आहे मला.
तेवढं नको टाकू हा,
असं टाक
कारण अख्खी कढाई भरेल ना ते. एवढ्या याच्यानंच बघा ना किती कढाई भरते.
राहणारच नाही ते. चला बस झाला ना.
एकदम टेस्टी लागतात. हा, बस झाले. तर बघा मटन पण बघा किती सुंदर असा झालेला आहे.
हो, चिकन पण मस्त सुक्का केला आपण.
हा इथे मटन बघताय आणि इथे चिकन सुक्का आणि भात ना.
हो, चपातीचं पीठ पण मळलंय, पण मी विचार केला तर राहू दे चपाती ना.
चालेल, फक्त भातच घेऊन जाऊया. तर चला आम्ही पटापट जेवून घेतो आणि पटकन आता पनवेलला निघतो ना. तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे.
तर सर्वात आधी ना मी तुम्हाला सांगायला मला आवडेल की जेनिफर ताई आणि ते कसं ना खूप वर्षापासून आपल्याशी कॉन्टॅक्टमध्ये आहे, पण आता जेनिफर ताईचं 2 वर्षापासून चालू आहे, तर आम्ही विचार केला आता तर भेटायलाच पाहिजे.
हा
आणि हे काय त्यांनी ऑर्डर नाही केलाय, तर तुम्हाला वाटेल बहीण आहे.
हा, एक तर आमची मोठी बहीण आहे, बहीण येणार आहे, ते बहिणीला आम्ही जेवण घेऊन चाललो.
हो,
याच्यामध्ये लाडू पण आहेत. ताईने मसाला सांगितलाय ना.
कारण एकदा ताईने आपलं तूप आणलेला, मग बघा दोन्ही साईडची दादाने काय सांगितलं रिलेशन निभवलं जातोय, तर तसंच आहे, ताई पण आपल्यासाठी करतात, तर आमचं पण एक कर्तव्य बनतं की आपण पण त्यांच्यासाठी केलं पाहिजे, असं आहे.
हा हो, तिथे नाही राहणार, याच्यामध्ये ठेव.
आपण लाडू पण घेतले ताईंसाठी.
लाडू पण घेतले. तर चला आता पॅकिंग वगैरे झालेले आहे, तर पटापट जाऊया. 4ची ट्रेन आहे, प्लॅटफॉर्म तिकीट पण काढायला लागेल जाऊन.
ट्रेन आहे. हो, पटकन सानूला बघते झालं. चल जाऊया.
तर आता आम्ही पनवेलला पोहोचलो आहोत. चल सानू. सानूला झोप आली कारण सकाळी लवकर उठते ना स्कूलमध्ये जायला, ती झोप नाही पूर्ण होत. फायनली आता आम्ही पनवेल स्टेशनला पोहोचलो आहोत. तर आता आम्ही आहोत पनवेल स्टेशनला. पनवेल स्टेशनला आलो आहोत आम्ही ताईला, आमच्या मोठ्या बहिणीला डबा देण्यासाठी. कसा बसा करून टायमिंग वरती पोहोचलो आहोत.
1 तास करेक्ट झालेला आहे आम्हाला, आणि तरी पण प्लॅटफॉर्म तिकीटसाठी पण आम्ही खूप हे करत होतो, पण बोलत नाही असं तेच ना, तरी पण आता आपण आलोय आलोय.
हा, प्लॅटफॉर्म तिकीट नाही देत म्हणून असं सांगितलं, तरी पण आम्ही रिस्क घेतली ना आलोय.
हो
ताईला द्यायचंच आहे, मग जायचं मसाला वगैरे.
तेच ना,
सानूला पण बघा, सानू तर झोप आहे तिच्या चेहऱ्यावरती, कारण सकाळी 5 वाजता उठून ती स्कूलला जाते.
तरी पण 5 वाजता
तर आता 5 मिनिटात ट्रेन येणार आहे A1. Signal पण दाखवलंय ट्रेन येते म्हणून. आणि स्नेहाला टेन्शन आलंय मी बरोबर दिसते की नाही.
किती घामाघूम झालेलं आहे बघ. आणि पहिल्यांदा भेटल्यावर वाटते
अरे बरोबर दिसते सानू पण बघा किती क्यूट दिसते.
सानू बोलते नाही दिसत बरोबर.
पाणी पाहिजे, थांब हा, आपण लगेच टिफिन दिला ना ताईला का जाऊया. ओके,
अरे मला आता एक टेन्शन वाटते, आता जर TC VC आला त्यांना वाटेल की आपण ट्रेन विदाऊट तिकीटचं आलो की काय.
काय नको टेन्शन घेऊ, मी आहे ना.
मला पण भीती वाटते ना आपण आलो, पण आपण चांगल्या कामासाठी आले राहू दे काही नाही.
भीती कशाला वाटते? आपण गेलो होतो तिकीट काढायला, नाही ते बोलले हा ना, आपण सांगितलं सुद्धा का आम्ही जातोय म्हणून. मग आणि फायनली ट्रेन आली आहे, ही बघा. आता हा B2 दिसतंय ना, B3 आपला A1 आहे ताईचा.
तुम्ही बरोबर आले आम्ही. अरे हे काय हे जेवण त्याचा मसाला आहे आणि कोळंबी पापड.
जेवण आहे, हा हा मसाला, ओके.
अरे ठीक आहे ना.
हा तर राहू द्या ताई, कुठे आता स्कॅनर?
नाही आता ट्युशन नाही जात.
आहे.
Thank you, thank you. आम्ही लवकर निघतो ते बरं झालं, इकडं चालत सारखं येऊन पण देत नाही आम्हाला.
तर स्नेहाचा आणि आईचा आणि ताईचं बोलणं चाललेलं आहे.
नाही तो तुम्हाला भेटेल पण तुम्हाला
काळजी घ्या, काळजी घ्या. चला,
आणि आपलं घर होणार आहे लवकर. मी व्हिडिओ वरती बघत आहे.
युट्यूब बघता? अच्छा अच्छा अच्छा, thank you.
Bye bye,
चला चला, बाय. हा
thank you, thank you.
तर फायनली आता ताई आणि आई गेलेत, खूप छान वाटलं ना?
हो, सानूला खूप ब्लेसिंग देत होते आणि खरंच ताई जे आहेत ना आईना भरपूर प्रेम करतात, एवढा प्रेम करतात ना.
हा
आम्ही जेव्हापासून ताई लास्ट टाइम आलेले तुम्ही बघा जेवण द्यायला, तेव्हा ताईनी ना तिथून ताईंच्या गावातून आपल्याला साजूक तूप बनवून आणलेलं, म्हणजे आईनी बनवलेला, काळी मिरी आणलेली.
बरोबर, गावची काली मिरी आणली होती.
म्हणजे विचार करा ना, आता 1 ते 1.5 वर्ष झालंय ताई सोबतच आई आहेत.
हा
आता ताई आई परत गेले गावी त्यांचे, मग तिथेच राहणार, त्यांना सांभाळणार.
हो
ताईंचा एक मुलगा सुद्धा आहे. पण खरंच असं बघितलं ना, निस्वार्थ प्रेम.
हा.
आणि खूप कमी लोकांना आत्ताचे जनरेशन तुम्ही बघाल की पॅरेंट्स आईचा म्हणजे एवढा चांगला बॉन्डिंग आहे, तर आम्हाला खूप बरं
आई एवढे एज झाले आणि आई ब्लेसिंग किती देत होती स्नानूला.
ब्लेसिंग. जसं अनुला मला बोलते हगबी केला तर खरंच खूप भारी वाटलं. आणि आईचं आयुष्य खूप म्हणजे खूप भरपूर झालं पाहिजे.
भरपूर झाला पाहिजे.
ताई कसं खूप प्रेम करतात, बरोबर ना? आणि बरं वाटलं.
हा तर आता गेली ताई आणि आई, तर आता आपण जाऊया.
तर चला आता आपण निघूया, रिस्क आहे. बघा आपण साडी आणि बॅग बघा, ही साडी आहे, बापरे.
बघ किती मोठी. <laughs> तर चला आता आपण घरी जाऊया ना, कारण आता भरपूर टाइम झालेला आहे.
चला हा पटापट निघूया.
झाला झाला की नाही मी बोललो शब्द खरा झाला की नाही?
ताई ताई माहिती आहे कसं असतं, मी आता माझ्या मनातलं सांगते, जेव्हा आपण कोणाला भेटतो किंवा आपण कुठेतरी अचानक कोणाला भेट दिसलो ना, तर लोकांचं रिॲक्शन थोडं वेगळं असते.
हा
कसं माहिती आहे का, आपण आहे ना युट्यूबवरती थोडा वेगळा दिसतो, रिअलमध्ये थोडा डिफरंट असतो.
पण हिला मी केव्हा पण सांगते तू कशाला टेन्शन घेते, तू चांगली दिसतेस, हाय क्यूट आहेस तू, तरी पण ही टेन्शन मध्येच असते.
अरे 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 ठीक आहे, पण थोडा डिफरंट असते.
मग ताई काय बोलले आता तुला मी बोलेल?
ताईने हा सांगितलं की तू रिअलमध्ये खूप ब्युटिफुल दिसते, सिरियलमध्ये ट्राय कर, तुला म्हणजे जॉब मिळतील.
<laughs>
तर thank you so much ताई, तुम्ही इतका म्हणजे बोलले मला खूप आहे, कारण थोडंसं वाटते कधी कधी खूप लोक अलग अलग रिॲक्ट करतात आपल्याला भेटल्यावरती, पण ताईचा आणि आपला रिलेशन चांगला आहे.
हो. तर घाई घाईमध्ये जेवलो होतो, तर काही आपला पाणी पण नव्हतं पिलं.
पाणीच नाही पिलं आम्ही, तर आता ना कधी ज्यूस घेतो आणि पाणी पितो.
ओके, तुला काय पाहिजे?
हा नाही नाही, किंडर जॉय नाही खायचं, हेल्थसाठी चांगलं नाही.
किंडर जॉय नाही खायचा, आईस्क्रीम का? तर सानूनी शेवटी किंडर जॉय घेतलाच. <laughs>
मी चॉकलेट नाही खाणार, चॉकलेट.
अच्छा अच्छा, चॉकलेट नाही खाणार का? ओके. तर आता आम्ही पाणी पिलं आणि ज्यूस सांगितलेले आहेत तीन. हा थकलो ना, पण आज कसं आहे ना क्लायमेट,
ते आपल्याला समजत नाही, आपण भरपूर घाई घाई केली, धावलो धावलो, मग त्याच्यामुळे भरपूर हे वाटलं.
घाई घाईमध्ये. हा. आणि ते एक जागेवरती उशीर पण झाला होता आपल्याला, माहिती आहे ना, ते तिकीट प्लॅटफॉर्मचा.
हा ते लोक इथे जा तिथे जा,
अरे सांगतच नव्हतं काय नाही, कसला नियम आहे काही समजा नाही. आपण जेव्हा कुठेही जातो स्टेशनवरती एक प्लॅटफॉर्म तिकीट असते, जेणेकरून आपल्याला कुठल्या TCने पकडलं तर त्याला दाखवू शकतो की आम्ही इथे कोणाला तरी भेटायला आलो, हा आमचा प्लॅटफॉर्म तिकीट आहे. पण इथे तसं काहीच नाही, बोलते नाही जाऊ नाही शकत. कसले नियम पालतो यांचा.
हो ना, भरपूर हे करतात. मग आम्ही पण विचार केला जाऊ दे, रिस्क घेऊया, काय बोलतो आपण व्हिडिओ पण दाखवूया की आपले म्हणजे आमची ताई आहे, तिच्यासाठी जेवण आणलंय, जेवणार काय असं असं एक आम्ही प्लॅन केलेलं.
<laughs> जाऊ दे, डायरेक्ट गेलो. हा. <laughs> हा, तर आता ज्यूस पटापट घेऊया आणि जाऊया घरी. हे घेस नाही दिवसभरचा,
हे घे
तिला स्ट्रॉ टाकून देतोय.
घे,
फ्रेश वाटतंय जर दिवसभर थकान असली का ज्यूस पिल्यावरती. मोसंबी बेस्ट.
आणि फ्रूट ज्यूस पिलेला बरं ना, असं काय कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा.
हा. तर आता आम्ही ज्यूस वगैरे पिलाय आणि आता चाललोत घरी. आता किती वाजलेत?
हो ना, 5 वाजले, पण असं 7 वाजत आले.
5 वाजलेत. क्लायमेट बघा, बापरे, असं वाटतंय का 7 वाजलेत एवढा.
क्लायमेट बघा, पाऊस पडणार. पॅरेट बघा किती सारे.
हा, अरे गेले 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 गेले, मिट्टू गेले. जायचा घरी?
हा चला,
तर चला आता घरी गेल्यावरती बोलूया आपण.
एवढे पॅरेट्स आहे,
लिचीला बाहेर कर, कारण आता जस्ट आपण घरी आलोत ना, तर ती ओरडेल नाही तर.
भरपूर ओरडा. चल बाबा, एवढी स्पीड मध्ये येते बुलेट ट्रेन सारखी बघा.
लईच.
<laughs> काय झाला बर.
चला तुम्हाला साडी दाखवतो. आता जस्ट आम्ही घरी आलो, विचार केला का साडी पण दाखवूया ना.
हा साडीचा बॅग खूप छोटा नाही वाटत तुम्हाला?
भरपूर मोठा आहे ना.
ए हा ठीक आहे, सॉरी सॉरी, आम्ही गेलेलो ना कुठेतरी कामाला.
तिला
सानू
कधी टाकलास? आता टाकला का?
बाबा, सानूसाठी सेलिब्रेशन.
सानू तुझ्यासाठी चॉकलेट.
अरे बाबा, ताईनी बॅग बघा किती क्यूट हँडमेड बॅग आहे.
अच्छा. हा, वा सुंदर ना.
हो ओढायचे नाही बघ काय आणलं.
हा, तिला शांत करते पहिले स्नेहा, कारण ती ओरडते ना, मी भरपूर टाइम बाहेर होतो म्हणून.
बाय बाय बाय. ओ हो हो ये बशी बघते तू, तू तोडशील ना. हे बघ किती सुंदर बॅग आहे. हा, बघ तोडशील.
छान आहे ना?
हा मस्त आहे,
हँडमेड, हँडमेडच बोलतात बॅगेला.
पप्पा
हँडमेडच वाटतं बघा ना पूर्ण असं.
हा
लिची कधी कधी ह्याच्यात झोपेल पण आता.
हा,
मस्त आहे, आवडली मला.
पप्पा मला हा भरपूर आवडलेला आहे.
लिचू आवडलं तुला?
हा, मला हे शोधतच होती
अरे वा.
हे सेलिब्रेशन क्रॅकर्स आहे.
मी.
अरे वा,
बघा ना, असे म्हणजे का मला दिवाळीचे ये शेपचा भेटली ये.
काय सेलिब्रेशन क्रॅकर्स? हा बघ, आत्याने तुला दिला ना.
हा, मला पाहिजेच होता. Thank you आत्या.
Very good.
आपण लिचीला शांत होतो, खूप ओरडते बघा.
हा, तिला काजू बिजू काहीतरी देस ना.
काय काजू खाते, काजू काजू.
लिचूला ना आता काजू दिलेत म्हणून ती शांत बसले.
आता गप्पाच तरी ओरडेल आता ती बघा.
हा
तर आपण ताईने बघा काहीतरी गिफ्ट पण दिलेलं आहे. नाही ओरडेल, तिला कॅमेरा ऑन केला मुद्दाम की
हा
लिचू
लोकांना वाटेल मम्मी पप्पा सोडून गेलेले असं आहे ते.
<laughs> हा हा, ओपन कर, चल करू.
ओपन करते ती. एवढं प्रेमाने ताईने यार गिफ्ट केलं सानूसाठी.
काय?
वा, अरे पडला, सॉरी.
वाव, अरे
ये घे.
It's okay.
बापरे,
ये पप्पानी काल तुला पेंटिंग साठी आणलं आणि ताईने आज तुला वॅक्स क्रेयॉन्स दिले.
हा
घे ऑइल
क्रेयॉन
चालेल मला.
पेस्टल.
चालेल.
क्रेयॉन ऑइल पेस्टल, कारण की तसे पण माझा एक ब्लॅक कलर हरवलेला होता.
हा, thank you आत्याला, thank you.
हा, Very good.
Thank you आत्या.
बापरे, अजून एक पॅकिंग बघा. असं गिफ्ट आणतात ना मग हे वाटते ना आपण आता गेलेलो. मला वाटतं ताई ना मला खूप वेळा बोलले तुला साडी द्यायची, साडी द्यायची स्नेहा, तर तुला भेटूनच देणार बोललेले.
साडी. हा,
काय? ओ मम्मा, ये मला
काय?
ये काय बोलते त्याला, ये गरम पाणी करतो ना आपण,
गरम करायचं.
हा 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 हा, कॅटल.
कॅटल. ते आपण माहिती खूप सारे व्हिडिओ ताई मला बोलायचे की तू एक कॅटल घे गरम पाणीसाठी, एवढं हे करायला लागणार नाही बघा.
अच्छा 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 अच्छा. हा,
कॉफी विफी बनवतो किंवा आपण गरम पाणी करतो जेवणात टाकायला, ते कॅटल दिला.
ओके, thank you.
Thank you ताई, thank you.
असेल.
काय?
बापरे,
वा, किती क्यूट आहे.
<laughs>
<laughs> साडी आता फायनली साडी बघताय तुम्ही.
साडी पण आहे बघा.
वाव,
तेव्हा
वाव, किती
पॅकिंग तर भारी आहे साडीची.
पिशवीमध्ये टाकू परत.
वाव, कलर बघा, सिल्कची साडी एकदम बघा ना किती सुंदर.
हा, छान आहे ना?
वाव, किती सॉफ्ट आहे ना सिल्क साडी बघा.
छान आहे.
वाव, सुंदर.
कधी घेऊन ठेवली होती ताईनी ना?
ताई एक वर्ष झालंय ताई तेव्हा बोलते तुला भेटूनच देईल मी, भेटूनच देईल.
हा.
कारण ताईकडे बघा आपला ऍड्रेस पण आहे, मसाले पण आपण कुरिअर करतो, पण ताई बोलले मी भेटूनच देईल. Thank you so much ताई, खूप सुंदर साडी आहे, मी लवकरात लवकर वेअर करेल ना.
छान आहे, मस्त. तुला एकदम बोल सोबर दिसेल एकदम.
सोबर. हा, आपण काय करू ना, महालक्ष्मीची पूजा येणार ना तेव्हा मी शिवून घेते, मस्त वेअर करेन.
छान आहे, डिझाईन पण छान आहे, मस्त आहे. हा चालेल.
सुंदर आहे एकदम. Thank you ताई. तू काय बोलणार आत्याला?
Thank you आत्या सो मच.
सगळं आवडलं ना तुला?
<laughs> सगळं वाटलं तुझं.
आई आई आवडली तुला?
हा
किती तुला ब्लेसिंग देत होते आई आणि ताई पण ब्लेसिंग देत होते.
ताईला आई पण खूप ब्लेसिंग देत होती, ब्लेसिंग देते, नेहमी देतात. आणि खरंच आम्ही खूप स्वतःला नशीबवान समजतो की आमच्या लाईफमध्ये जे जे यूट्यूब फॅमिली आहेत आणि जे जुने यूट्यूब फॅमिली ते आम्हाला खूप जास्त लाड करतात, जीव लावतात.
हा
ते खरंच आम्ही स्वतःला भरपूर नशीबवान मानतो.
हा
आणि खूप अजून पण आपले यूट्यूब फॅमिली असे आहेत की जे आपण भेटायला खूप प्रयत्न करतात, पण काही ना काही रिझनमुळे ते नाही पॉसिबल होत, तर कधी ना कधी भेटतो.
हा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ताईला बघा जेव्हा तर कसं माहिती का, आम्ही जेव्हा पण आवडत नाही ताईना.
ताईंना आवडत नाही असं ब्लॉगमध्ये यायला, किंवा ताईंना असं पण नाही की मला क्रेडिट पण देऊ नका, ते नेहमी नको.
हा हा
पण कसं माहिती आहे का, माणसाने आपल्यासाठी केलं ना ते दाखवायलाच पाहिजे, आम्हाला असं वाटतंय.
हा
जसं आपण आता काहीतरी करतो, आपण दाखवतो, तुमचे पण पोहोचते की आपण असं करतो, ते काय करतात ते पण यायला पाहिजे समोर.
हा
कारण माणसाचं कसं जेव्हा आपण दाखवणार तेव्हाच ते चांगलंपणा दिसणार ना.
बरोबर. पण ताईची परमिशन नाही, त्याच्यामुळे आम्ही ते ब्लर केलेलं आहे.
हा, ते ब्लर करणार फक्त फेस, व्हॉइस वगैरे तुम्हाला ऐकायला येणार.
बाकी महाकाल बाबांची कृपा, तुमचा सर्वांचा सपोर्ट तर आहेच, आम्हाला प्रेम आहे चांगले.
तुमचं सगळ्यांचं प्रेम आहे म्हणून एवढे चांगले चांगले लोक आम्हाला भेटतात आणि आम्ही पण ते बोलत ना निभावतो. आणि आम्हाला जर चांगले माणसं भेटले तर आम्ही पण त्यांना असं जाऊन नाही देणार, पकडूनच ठेवणार.
हा बरोबर.
कारण आपल्याला गरज आहे चांगले माणसाची, पॉझिटिव्ह लोकांची, मोटिवेट करणार. ताई आता पण मला बोलच नाही हा, मला तुमचं चॅनल खूप मोठा होताना पाहायचं आहे. तर हे गोष्ट खूप आमच्यासाठी स्पेशल असतात, एवढा कोणच बोलत नाही आणि ताई नेहमी आपल्याशी शेअर करतात, तर आम्हाला खूप चांगलं वाटते कोणतरी आपल्यासाठी चांगला विचार करते.
हा
यूट्यूब फॅमिली तर प्रत्येकजण करतोय, आम्हाला माहिती आहे.
हम्म
खरंच खूप भारी वाटतं ना तेव्हा तेव्हा.
हा
आणि आज आपण गेलो, आम्ही ॲक्च्युली ना आज भरपूर बिझी होतो, पण तरी आम्ही ताईसाठी टाइम काढला, कारण 2 वर्षापासून ताईचं आहे की भेटायचं आहे, तुला साडी द्यायची घ्यायची आहे.
हो. एकदा लास्ट टाइम मी गेलो होतो तेव्हा मला भेटले, मी एकटाच गेलो होतो, पाऊस पडत होता तेव्हा.
खूप पाऊस पडत होता तेव्हा. हा, तेव्हा पण आपण लवकर रात्री जेवण बनवून ठेवलेला, मी तो पण ब्लॉग बनवलेला आपण ना.
बरोबर. बरोबर. तर आता रात्रीचे 9 वाजलेत आणि आम्ही घेतलंय जेवण. या सर्वांनी जेवायला बनवलंय मटन आणि चिकन दुपारचंच ना,
हो, मी काय करणार आहे, दुपारचा जो गरम आता थंड राईस आहे, हा तो गरम राईस मध्ये मिक्स करून घेणार आहे.
भात. हा ओके. आणि इथे सानू खाते कोलंबी पापड, खूप टेस्टी लागतात. जर हे तुम्ही आमच्याकडनं कधी ऑर्डर नसणार ना केला तर नक्की ऑर्डर करा, म्हणजे तुमचं मन प्रसन्न होईल कोलंबी पापड खाणार तर ना.
हे बघ माझं
खूप छान, एकदम अप्रतिम लागतात. स्नेहा राईस मिक्स करते. आणि आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया, नाहीतर ब्लॉग खूप मोठा होईल. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
हो,
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.